मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात Collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्याचं श्रद्धास्थान असलेल्या श्री हरेश्वर देवस्थानच्या वतीनं यावर्षी रामजन्मभूमी अयोध्या दर्शन सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलंय. श्री संत मच्छिंद्रनाथ भाऊ यांच्या आशीर्वादानं आणि हरिभक्तपरायण भगवान महाराज मचे यांच्या नेतृत्वाखाली 10 10 दिवसांचा आध्यात्मिक प्रवास सुरू झालाय. परिसरातील भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. गेल्या अनेक वर्षापासून श्री हरेश्वर देवस्थानच्या माध्यमातून सामाजिक आणि आध्यात्मिक प्रबोधनाचं कार्य अविरत सुरू आहे. प्रत्येक घरात परमार्थ पोहोचवण्याचं स्वप्न मच्छिंद्रनाथ भाऊंनी पाहिलं होतं. तीच परंपरा आज भगवान महाराज मचे अत्यंत निष्ठेनं पुढे चालवतात. या तीर्थक्षेत्रामुळे आज संपूर्ण परिसरात भक्तीचा सुगंध दरवळतोय. तरुणाई देखील परमार्थाकडे वळली आहे. हा दर्शन सोहळा केवळ अयोध्यापुरता मर्यादित नाही, यामध्ये भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रांचा समावेश करण्यात आला. या प्रवासात नर्मदा नदी दर्शन, पवित्र रेवा मातेचं दर्शन व पूजन, ज्योतिर्लिंग दर्शन, उज्जैनचे श्री महाकालेश्वर आणि काशी विश्वनाथ दर्शन, गंगा आरती, कालभैरव मंदिर दर्शन आणि देवनी संगम इथं पवित्र स्नान, तसेच प्रभू श्रीरामचंद्र जन्मभूमी मंदिर दर्शन आणि भावूक करणारी श्रीराम भरत भेट. या भव्य उपक्रमाचं सूक्ष्म नियोजन हरिभक्तपरायण भगवान महाराज मचे यांनी केलं. या कामी त्यांना हरिभक्तपरायण वासुदेव महाराज मचे आणि पुरुषोत्तम महाराज मचे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. देवस्थानच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे भाविकांना कोणताही त्रास न होता भक्तिभावानं दर्शन घेता येत आहे. या सोहळ्यासाठी पाथर्डी तालुक्यातील आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असून जय श्रीरामाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना एकत्रितपणे तीर्थयात्रेची संधी उपलब्ध झाली आहे.
नगर जिल्हा आणि नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका आणि पाथर्डी तालुक्यातील सर्व भाविकांचं श्रद्धास्थान श्री क्षेत्र हरेश्वर संस्थान. या हरेश्वर संस्थानच्या विकासाला श्री संत मच्छिंद्रनाथ भाऊ महाराज यांनी मोठ्या प्रयासातून सुरुवात केली आणि तीर्थक्षेत्राचा या ठिकाणी विकास करून परिसरामध्ये परमार्थाबद्दल सर्व जनमानसामध्ये जागृती निर्माण केली आणि तीच परंपरा आम्ही पुढे घेऊन जात असताना पंढरपूरची वारी, पैठणची वारी, त्याचप्रमाणे विविध क्षेत्राला आम्ही दर्शनाकरिता जात असतो आणि सर्व भक्त भाविकांच्या समवेत यावर्षी अयोध्या म्हणजे भगवान प्रभुरामचंद्राच्या जन्मभूमीला दर्शनाकरिता सर्व भाविकांच्या आग्रहानुसार आम्ही जात आहोत. गेल्या 500 वर्षाचा संघर्ष राम मंदिर व्हावं आणि ते राम मंदिर त्या ठिकाणी झाल्यामुळे सर्व भाविकांच्या आग्रहाखातर आम्ही श्री क्षेत्र काशी, प्रयागराज, अयोध्या, त्याचप्रमाणे ओंकारेश्वर, उज्जैन अशा अनेक तीर्थक्षेत्राच्या दर्शनाचा आनंद घेण्याकरिता तालुक्यातील सर्व संस्थांच्यावर प्रेम करणारे भक्त भाविक यात्रेमध्ये सहभागी आहेत आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये भजन चिंतन करत करत ही यात्रा आम्ही करणार आहोत. रामकृष्ण हरी.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.